नाशिकच्या प्रकरणाचा छडा लावणार असं खडसे म्हणालेले आहेत. तर सांगलीचंही एक प्रकरण आमच्याकडे आहे असंही खडसेंनी म्हटलंय. आम्ही दबून जाऊ असं वाटत असेल तर ते चुकीचं आहे, साफ आरोप या दरम्यान खडसेंनी केलेले आहे. अगदी काही वेळापूर्वी Eknath Khadse यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणासंदर्भातही भाष्य केलं. सांगलीचं सुद्धा एक प्रकरण.
ते प्रकरण आहे, त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही. जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमातून. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ. मग तर त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच, आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच, आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं, दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं तेही आलेलं आहे. ते खात्री करू आपण, त्याचं लोकल चॅनलनं ते प्रकाशित केलेलं आहे. महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत, पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय, पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला बदनाम करा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.